Happy Diwali. नमस्कार मंडळी, मी सुरज तुमचं स्वागत करतोय माझ्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे प्रश्न मनातले with with Suraj. अ, दिवाळी हा सण फक्त दिव्यांचा, फराळांचा किंवा फटाक्यांचा नाही, तर हा सण आहे मन जपण्याचा, आठवणींना उजाळा देण्याचा आणि एकमेकासोबत गप्पा मारण्याचा. तर मंडळी, चला तर मग आजच्या या दिवाळीच्या सणात आपल्या भावना आणि आठवणी शेअर करूया, तेही संवादातून. दिवाळी म्हटली की तुझं पहिला काय डोक्यात येते?
दिवाळी म्हणलं की अ, दारासमोर ल- काढलेली रांगोळी, दिवे आणि मेन म्हणजे फटाकडा.
आणि फटाके आणि फटाके उडवताना लहानपणीची काय आठवण?
आहे तशी, म्हणजे आठवणी भरपूर आहेत, पण एक मोस्टली जोकिंग म्हणजे मी साधारण आठ नऊ वर्षाची होते आणि दीदी मला आपल्या छोट्या फटाकड्या सुट्ट्या आपण करू म्हणजे फोडतो, त्या ती वात काढून देत होती आणि मी ती लावत होते.
हम्म.
एखादी फुसकी निघता, पण त्यावेळेस असं काही समजत नव्हतं की बाबा ती पेटली की नाही, की खरंच लागली की नाही.
हम्म. लहान.
आणि दीदी मला जा जा म्हणत होती आणि ती ऍक्च्युली फटाकडी लागली होती आणि एक दहा सेकंद वाट बघितली पण फुटली नाही. आणि एक्झॅक्ट मी तिथं जायला आणि ती माझ्या तोंडा फुटायला, ती एक मोस्टली म्हणजे जोकिंग अशी आठवण आहे, भाजलेली खूप, म्हणजे तोंडावर फुटली.
चांगली छान आठवण भाजलेली. आधुनिक काळात तुला वाटत नाही की एकत्र बसून जे फराळ करायचे शेजारी म्हण किंवा नातेवाईक, ती प्रथा कुठेतरी बंद पडायला लागली.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
मग ती सुरू राहण्यासाठी काय केलं पाहिजे ह्या युवा पिढीनं तुमच्यासारख्या?
आता मोस्टली म्हणजे सांगायचं म्हणजे तर सुरुवात होते फराळ बनवण्यापासून. अं, आधी कसं, आता आमच्या एरियातलं सांगते, आधी कसं एकमेकांच्या घरी म्हणजे लेडीज वगैरे जे असतात की बनवू जायला लागायच्या एकमेकींचं. आता हळूहळू ते कमी व्हायला लागले.
हो.
अं, आमच्या इथे प्रथा होती की असं एकमेकांच्या घरी फराळाचं ताट वगैरे द्यायचं.
द्यायचं.
मग मोस्टली आता मग आपण फ्रेंड्सला वगैरे घरी फराळाला बोलवतो, एकत्र बसून खातो, ते आता कुठेतरी कमी होत झाले म्हणा, त्यांचा व्याप म्हणा किंवा जॉब वगैरे म्हणा. पण असं इथून हा इथून पुढे चालू ठेवायचं म्हणलं तर मग आपणच आपले मित्रमैत्रिणींना किंवा आपले रिलेटिव्ह आहेत त्यांना आवर्जून बोलवणं आणि खास करून दिवाळी आहे म्हणून सुट्टी महत्वाची म्हणजे घेणं हे गरजेचं आहे.
त्यासाठीच काय केलं पाहिजे? बरोबर.
किंवा त्यांचा म्हणजे म्हणजे त्यांना वाटलं पाहिजे की बाबा ही प्रथा कुठं बंद होत आली स्वतःहून, म्हणजे त्या आपण असं कुणाला फोर्स करू शकत नाही. त्यामुळे आत्ताच्या नवीन पिढीत त्यांच्या मनात आलं पाहिजे की बाबा आपण एकत्र बसून बाहेर म्हणजे बाहेर प्रत्येकाच्या घरी गेलं पाहिजे किंवा आपल्या घरी सगळ्यांना बोलवलं पाहिजे.
बरोबर.
असं म्हणजे मला तर वाटतं की ही प्रथा पुढे जाऊन कुठे बंद होऊ नये, चालू राहावं.
भाऊबीजसाठी तुझा काय प्लॅन आहे?
भाऊबीजसाठी प्लॅन असंच का नाही, जे भाऊ एक मोठा आहे म्हणजे तो कमवताय, मागल ते भेटतं. इच्छा अशी भरपूर होती की भाऊबीजेला आपण भावाला द्यायचं, पण अजून मी तर कमवती नाहीये. ज्यावेळेस मी कमवते होईन त्यावेळेस देईन, पण सध्या भावाकडूनच घेईन.
वा वा, छान छान.
दिवाळी तुम्ही कशा प्रकारे सेलिब्रेशन करणार आहे? कारण बघताय आधुनिक काळात बदलत चालले आहेत, फक्त फोटोज, नवीन कपडे आणि बाहेर फिरायला जाणे, ट्रिप काढणे पण ठीक आहे, पण फॅमिलीला कुठेतरी एकत्र बसणे किंवा शेजार धर्म आहे तो मोडत चाललेला आहे. तो तुम्ही या जनरेशनला काय सांगा, कशा पद्धतीने दिवाळी साजरी केली पाहिजे?
आपण कुटुंब आपण सगळं मिळून एकत्र राहून, म्हणजे आपलं फराळ करतो आपण, एकत्र कुटुंब असतो आपला, फराळ वगैरे सगळं आपलं रांगोळी काढणं, एकत्र मिळून एक परिवार असं मिळून राहिलं तर चांगलं वाटते. आजकालच्या जनरेशन मध्ये कसं आपले एटीन टू टू थाउजंडचे जनरेशन जे आहे, जेनझी इन शॉर्ट आपण म्हणतो, तो ज्यांचं कसं त्यांचं पार्टी, आपण काय क्लबिंग केलं किंवा पार्टी, हाऊस पार्टी वगैरे करतात. मला असं वाटतं की ते सोडून इतर आपण कुटुंब सगळे मिळून एकत्र मिळून आपण साजरा करावा असं माझं म्हणणं आहे.
आवडतं मला.
लक्ष्मीपूजन खूप आवडतं, कारण आपण सगळं पूजेला सामान आणून आपलं कळसनं पूजा करतो, आपण रांगोळी काढतो, फुलं आपण झेंडूचं वगैरे सगळं करून एकदम डेकोरेशन चांगलं करतो आपण. लक्ष्मीच्या पूजा आपलं महालक्ष्मी आपण <laughs> मानतो आपण, कोल्हापुरातली महालक्ष्मी नारायणी.
बरोबर आहे, कोल्हापूर आहे आपण महालक्ष्मी. तुम्हाला वाटत नाही का भाऊबीज आणि रक्षाबंधन या दोन्ही दिवशी भाऊ बहिणीला गिफ्ट देतोय, तुम्हाला वाटत नाही की भाऊबीजेला किमान बहिणीला भावाला गिफ्ट दिलं पाहिजे एखाद दिवस?
हा. हो, म्हणजे आमच्या घरी तर भावालाच आम्ही भावालाच देतो.
वा, मस्त मस्त. ही परंपरा सगळीकडे चालू झाली पाहिजे.
हो, भावानी म्हणजे भाऊबीज का म्हणतोय आपण, भावा आपण रक्षाबंधनाला जसं बहिणीला आपण रक्षा करतो, तसंच भाऊ भाऊ पण आपलं बहिणीला बहिणीला रक्षा करायला पाहिजे असं.
बरोबर. हो, मग स्त्री पुरुषी आता येणार आहे.
भाऊ.
दिवाळी सण म्हटलं की तुला काय पहिलं काय आठवतं?
पहिलं बोलायला गेलं तर कपडे वगैरे खरेदी करावी लागते जास्त करून, घरचं सगळं सामान आणावं लागतं, ते सगळंच की.
आणि तू फराळ करायला आईला कशा प्रकारे मदत करतेस?
मी मम्मी सांगेल तसं, म्हणजे चकली वगैरे करायला मदत करते, चिवडा वगैरे असेल घरी त्याच्यातच मदत करते.
ही आता जर परंपरा बदल चालली आहे, म्हणजे दिवाळी म्हणजे सण कसा सगळ्यांनी एकत्र भेटून एकमेकाला भेटून संवाद साधण्याचा किंवा भाऊ बहिणीचं प्रेम वाढण्याचा हा आहे. आता तुला वाटत नाही की ती कुठेतरी मिस होत आहे?
हा, होतंय.
मग त्यासाठी काय केलं पाहिजे?
त्यासाठी पहिलं तर एक एकत्र आलं पाहिजे, त्यांना कळलं पाहिजे की दिवाळी सण आहे, एकत्र साजरा केला पाहिजे, कळालं पाहिजे सगळ्यांना.
नाही, सगळ्यांना कळलं पाहिजे, पण ती सुरुवात आपल्यापासूनच झाली पाहिजे ना, तुझ्यापासून.
हा हम्म.
म्हणजे कोण करत असेल तर आपल्या आपण म्हणजे व्हॉट्सअपला पण शुभेच्छा देतो, इंस्टाला शुभेच्छा देतो, त्या कुठे बंद झाल्या तर भेटून दिल्या पाहिजे शुभेच्छा.
हम्म, हम्म. होय होय.
किंवा किल्ला प्रथा तिची आता ती बंद होत चालली आहे, म्हणजे तो मातीतला एक आपल्या संस्कृती मावळ्यांची निशाणी आहे ती.
हम्म.
ते पण कुठेतरी जपला पाहिजे. तुला काय वाटतं, लहान मुलांना काय सांगशील तू, त्यांना काय केलं पाहिजे?
अ, पहिलं तर त्यांना कळालं पाहिजे की सगळं मोबाईलवरती नसतं, पहिला मातीत खेळलं पाहिजे माणसाने. तेवढं.
तर तुझा ह्या दिवाळीतला आवडता दिवस कुठला?
पहिला तर सगळे एकत्र येतात बघा लक्ष्मी पूजना दिवशी, तो दिवस मला जास्त आवडतीचा आहे.
आणि भाऊबीज?
बाहुबीज म्हणायला गेलं तर जास्त भाऊ नाही आहेत मला.
एखादा पण नाही
आहेत, पण ते सगळे लांब लांब आहेत.
आहे.
तुला काय वाटतं भाऊ, हे आपल्या इथे दोन सण, एक रक्षाबंधन, एक भाऊबीज. दोन्हीला भाऊ गिफ्ट देतो बहिणीला. तुला वाटत नाही भाऊबीजेला किमान भावाला आपण एक गिफ्ट दिलं पाहिजे?
वाटतं.
नाही, ही प्रथाच म्हणजे तुझ्यापासून आहे, सगळ्या मुलींनी ठरवून एक प्रथा दिली पाहिजे की नाही भाऊबीजेला आम्ही अं, बहिणीला भावाला प्रेझेंट देणार, गिफ्ट देणार.
पण देऊया.
छोट, मी काय म्हणत नाही मोठं छोट.
देऊया देऊया, इथून पुढे देऊया.
ठीक आहे ठीक आहे, thank you bye, happy Diwali. Diwali म्हटली की तुमच्या पहिला काय डोक्यात?
दिवाळी म्हटली की शॉपिंग मनात येते पहिलं.
शॉपिंग करायला खूप आवडते.
हो.
लहान अशी शॉपिंग करतानाची काय आठवण?
हा, सगळी फॅमिली एकत्र आम्ही शॉपिंगला जातो. ती एक असते रेग्युलर असतं की काही ना काही तर एकटं एकटंच शॉपिंग करते किंवा फ्रेंड्स बरोबर. दिवाळी हा एक असा वेकेशन आहे किंवा ते फंक्शन आहे ज्याला आम्ही फॅमिली पूर्ण जातो.
वा, मला वाटत नाही की आत्ताच्या काळात अं, दिवाळीचं स्वरूप बदलले गेलंय. फक्त इंस्टाग्राम, व्हॉट्सअपला शुभेच्छा देतात, भेटी गाठी कमी झालेल्या आहेत किंवा एकत्र बसून जी परंपरा होती ती कमी होत चालली. यासाठी या मुलांनी काय केलं पाहिजे की एकत्र ज- समाज तो एकत्र बांधला गेला पाहिजे?
कसं आहे, पहिली दिवाळी ही पूर्ण फॅमिली बरोबर सेलिब्रेट होत होती. लोक एकमेकाच्या घरी जाऊन एकमेकाला फराळ वगैरे देत होते किंवा फराळ करायलाही एकमेकाच्या घरी जात होते. पण हल्ली आता डाएटमुळं प्रमाण फराळाचं प्रमाण पण कमी आले प्रत्येक घरातून, असं आहे. पण मोबाईल वगैरेमुळे आपण शुभेच्छा देतो सगळ्यांना, पण झालं असं की एवढे एवढं कोण कनेक्टेड राहिलेलं नाहीये. पण ह्यात जर करायचं झालं तर आपण एक फॅमिली व्हिडिओ कॉल वगैरे करू शकतोय, पण तेही हल्ली जमत नाहीये लोकांना.
हा बोल की. हा बोल.
अशा पद्धतीनं आपण सेलिब्रेट पण करू शकतो पुन्हा, किंवा एखादं गेट टुगेदर पूर्ण फॅमिली मिळून किंवा फॅमिलीसाठी वेळ देण्यासाठी आपण बाहेर फिरायला वगैरे पण जाऊ शकतो.
ठीक आहे ठीक आहे, चालतंय. खाणार काय तिथं? हॅलो.
दिवाळी हा सण फॅमिलीला वेळ देण्यासाठीच काढलेला आहे.
हा, वेळ साठी
अं, भाऊबीजेसाठी काय असं सरप्रायझिंग काय केले काय काय भावासाठी काय?
<chuckles> ऍक्च्युली भाऊ सरप्राईज देते दरवर्षी.
हा, मग आमचा हेतू तोच आहे प्रश्न विचारायचा की भाऊ दरवेळी रक्षाबंधनला पण भाऊ देतो, किमान भाऊबीजेला बहिणीनं ते भावाला काहीतरी दिलं पाहिजे ना.
<chuckles> हो, पाहिजे की, खरं आहे ते.
हा, मग तीच परंपरा कुठेतरी आपल्यापासून सुरुवात केली पाहिजे. कारण प्रत्येक वेळी काय होते, भाऊ रक्षण पण करतो, भाऊ एक कुठला तरी भावासाठी दिला पाहिजे ना स्पेशल.
होय.
असं नाही की मोठं गिफ्ट, पण छोटं एखादं त्याला भेटण्यासाठी प्रेमाने.
हा, तसं थोडंसं गिफ्ट ग्रीटिंग वगैरे असतं किंवा अ, काही ना काहीतरी ड्रेस वगैरे असंच गिफ्ट असतं. असं आहे.
ठीक आहे, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला दिवाळीच्या.
Thank you. काय?
किती मिनिट?